गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवारणी, सुधार सामुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेणू ऐकतान धाय माझे म्हणू, आकांक्षा होतसे अंतःकरणू कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नो हे अंतःकरणी, कथामृत संजीवनी अनेक निरोपिदातारा. आयने परिसिद्धाशी विनवी शिष्य भक्तीशी, मस्तक ठेवी चरणाशी कृपा भाकिते वेळी. शिष्य वचन ऐकोनी संतोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तारोनी ऐका श्रोते कचित्ते. ऐक शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाले निश्चय. तुझ करिता माशी चेतन झाले परेशी, गुरुचरित्र अदंतेशी स्मरण झाले अवधारा. बिल्लवडी स्थान महिमा निरोपिले अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगे ऐका एक चित्ती. क्वचित काळ ते स्थानी श्री गुरु ते गौप्योनी, प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परिसा. वरुणा संगमाशी ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात श्री गुरु तीर्थ पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे.
अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर अप्रयाग मानस तीर्थ थोर म्हणून राहिले परेसा. कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण पंचगंगा कृष्णा संगम अतिउत्तम परेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुन अधिक जाण तीर्थे असता गम्य म्हणून राहिले श्री गुरु. आ पंचगंगा नदी पंचगंगा कृष्णा संगम अतिउत्तम परेसा. अनुपमा तीर्थ मनोहर जैशा विमुक्त काशीपुर प्रयाग मानस तीर्थ थोर म्हणून राहिले परेसा. कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण पंचगंगा कृष्णा संगम अतिउत्तम परेसा. कुरुक्षेत्र जितके पुण्य तयाहुन अधिक जाण तीर्थे असते अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुराणांतरी पाच नामे आहेत थोरी सांगे नायक एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती सा पातके सारिती. आ ऐसा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरपूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. आ वृक्षासे औदंबरो प्रख्यात जाना कल्पतरो आदिवसे अमरेश्वरो तया संगमी जानपा. जैशी वाराणसी पुरी गंगा भागीरथी सरी पंच नदी संगम थोरी तत्समान असे परेसा.
अमरेश्वर सन्निधानी वस्ती 64 योगिनी, शक्ती तीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परेसा. अमरेश्वर लिंग बरवे तयासी वंदोनी स्वभावे, पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान, जे पुण्य होय साधन, शतगुण होय त्याहुन एक स्नाने परेसा. सहज नदी संगमात प्रयागा समान विख्यात, अमरेश्वर परब्रह्म सत्व तया स्थानी वस्तसी. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी, वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी, अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्णा प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा, शुक्ल तीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेशी तीन तीर्थे परेशी, एकाहुन एकाधिकेशी तीर्थे असते मनोहरा. पाप विनाशी काम्य तीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ, अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पै. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ ख्यात, शक्ती तीर्थ अमर तीर्थ कोटी तीर्थ परेसा. तीर्थास्ती अपारी सांगताशी विस्तारी. या कारणे श्री गुरु त्या पुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी, सप्तगंगा संगम सगुणी, काय सांगो महिमा त्यांचा. ब्रह्महत्यादी पातके जळोनी जाते स्नाने, एके ऐसे सिद्ध स्थान निके, सकळाभीष्ट होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा, आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या, स्नान फळ काय वर्णो.
साक्षात जाणा कल्पतरू वृक्षाशे औदंबरू आ गौप्य होता गोचरू राहिले श्री गुरु तेथे स्थानी. भक्तजन तारणार्थ आ होणाराशे तीर्थ प्रख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले. आता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर म्हणजे ग्रामी जाते श्री गुरु परेसा. तया ग्रामे द्विजैक असे वेदाभ्यासक भार्य त्याची पती सेवक पतिव्रता शिरोमणी सुशील असे ब्राह्मण शुष्क भिक्षा कर्यापण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणाशी आचरून मिळे परीशी तया शेंगा रांधोने हर्षी दिवस क्रमेणे परी. आयसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदर भरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी अति भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुशी पूजा करी नेमाशी आ घेवड्याच्या शेंगा परेशी करी शास्त्र नैवेद्या. वर्तता श्री गुरु एक दिवशी तया विप्र मंदिराशी गेले आपण भिक्षेशी नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करुण ब्राह्मणाशी आश्वासित अति संतोषी गेले तुझे दरिद्र दोष आ म्हणून निगती ते वेळी. तया विप्रगृहात जो का होता वेल उन्नता घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. आ तया वेला चे बुडमुळ श्री गुरु छेदिती तत्काळ टाकून देते समूळ गेल्या आपण संगमाशी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पाहो दैव बळी कैसे देवे केले आम्हा आम्ही तया यतीश्वराशी काय उपद्रव केला त्याशी, आछे दिले आमुच्या ग्रामाशी टाकोन दिले भूमीवरी. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी, पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. आ प्रतार म्हणे तये वेळी न जे होणार जया काळी, निमित्त करी चंद्रमौळी तयाधीन विश्वजान. आ विश्वव्यापक नारायण. उत्पत्ती स्थिती लय कारण पिपिलिकादि स्थूल जीवन समस्तार करीतसे. आयुरत्नं प्रयच्छति ऐसे बोले वेदश्रुती, पंचाननाहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही. आ 84 लक्ष जीवाशी स्थूल सूक्ष्म समस्ताशी निर्माण केले आहाराशी उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एक दृष्टी करुणी पोषितो हे सृष्टी, आमुचे प्रारब्ध असे ओखटी तैसे फळ आपणाशी. पूर्वजन्मे निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण, भोगणे आपले आपण पुढे यावरी. आ काय बोल आपुले दैव सतावणे, पुढल्या बोलती मूर्खपणे, जे पेरले ते भक्षणे, कवन बोल सांगे मजा. आ बोल ठेविशी ईश्वराशी, आपले अर्जित न विचारशी, ग्रास घेतला म्हणशी अविद्या माया वेष्टोनी, हा तो तारका मासी म्हणून आले भिक्षेशी. नेले आमुच्या दरिद्रासी तोची तारी अंत्याम्हा. येणे परिश्रेशी संबोधित परेशी, काढो निवेल शाखेशी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपुल्या द्वारी, टाको म्हणून द्विजवरी खणिता झाला त्या काळी. काढिता वेल मुळाशी लागला कुंभ निदानेशी. आनंद झाला भोवशी, घेऊन गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले, यतीश्वर प्रसन्न झाले, म्हणून वेलाशी तोडिले, निधान लादले आम्हाशी. आ नरनवे तो योगेश्वर, होय ईश्वर अवतार. आम्हा भेटला दैन्यहर, म्हणती चला दर्शनाशी, जावोने संगमे गुरुपाशी, पूजा करती भावेशी. वृत्तांत सांगितला तयाशी, ते वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयाशी, तुम्ही हे न सांगावे कवणाशी, अखंड लक्ष्मी तुमचे वंशी, आम्हा प्रकटता जाईल. ऐशा परी द्विजाशी, सांगते श्री गुरु परेशी. सुखी असावे आपुल्या गृहाशी, पुत्र पौत्री नांदावे. आयसा वरला धोण, गेला घरी तो ब्राह्मण, श्री गुरु कृपायशी जाण, दर्शन मात्रे दैन्य हरे. आ ज्याशी होईल गुरु कृपा, त्याशी कैचे दैन्य बापा, कल्पवृक्ष आश्रय करिता, विघ्न कैचे तया घरी. आ दैवे उनासेल नरो, तेने भजावा श्री गुरु, तोची पावेल पैल पारू, पूज्य होय सकल लोका. जो का भजेल श्री गुरु ते ये घर ये इह पर साधे तया ते, अखंड लक्ष्मी सदना ते, अष्टैश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरु महिमा हे ऐशी, भजावे मनोभावेशी. कामधेनू तुझे घरी, गंगाधराचा नंदनू. सांगे श्री गुरुचरित्र विस्तारोण, पुढील कथा अमृत पान, ऐका श्रोते हो एक चित्ते. <clears throat> इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार अयाचित विप्रदैन्यहरण ग्रंथ कथा निरूपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्याख्याने सिद्धनामधारक संवादे आवेकसार अयाचित विप्र दैन्यहरणं अष्टोदशाध्याय. श्रीपादवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभं भवतु. सद्गुरुनाथ संत कैकाळेश्वर महाराज की जय. गुरुदेव दत्त.